धोंड्या भाईजी नमस्कार. बाबा काय करतोय?
दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
माणूस भाईजी.
तो वाला बोकड, तो वाला बोकड, तो बकरी आहे ही.
तुम्हाला नाही.
बकरी आहे.
चल वर चल चल वर. तू आलास कधी? होय, मावशी गेला होता ना?
ही खाली असते.
चल वर.
चल आई.
दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि जंगलमध्ये चरण्यासाठी गेलेली गुरे घरी येत आहेत, पाहू शकता. आज उशीर झाला, 12 वाजले,
20 झाले.
12:20 झाले.
उशिराच उठलोय करायला.
हा हा, कालापाडा विकला.
हा.
तर दुपार झालेली आहे आणि आम्ही आता जस्ट जात आहोत भाईजेवाडीमध्ये गाईगुरे पाहण्यासाठी. तर आपल्यासोबत कोण आहेत पहा, संचित आहे, शौर्य आहे. हाय करा. तर चला या दोघांसोबत आपण जाणार आहोत भाईजेवाडीमध्ये जस्ट गाईगुरे पाहण्यासाठी.
सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर चला आपण जाऊया आता गाईगुरे पाहण्यासाठी.
चला.
चला निघूया, चला. तर आपण जस्ट आहोत खालची गडशेवाडी इथे पाहू शकता. तर इथे पाहू शकता घर आहेत खालची गडशेवाडीतली भाईजे. इकडे आत्याचं घर आहे आणि पलीकडे गडशी परिवाराचे घर आहेत, गोटेकर आहेत. तर चला, तर आपण जस्ट जात आहोत खालची गडशेवाडीमध्ये आहोत आणि जात आहोत भाईजेवाडी येथे.
पूर्वा.
बारक्या भाईजे आहेत, त्यांच्या इथे गाई गुरे आहेत, ती पाहण्यासाठी जस्ट जात आहोत. तर चला, दुपारची वेळ आहे, आपल्यासोबत संचित आहे, शौर्य आहे, रोशनचं घर आहे, रोशनचं कोकणातील घर.
इथं मी गेलेलो वरती नमन बघायला, इथं स्वस्तिक पडलेला.
कुठे?
इथं इथं खाली गेला तिकडं
भाईजेवाडीतील ब्रिज.
पाणी वगैरे.
आणि इथे आहे कपडे धुण्याची खास जागा आहे. गावाकडे कपडे इथे धुतले जातात, पाहू शकता. सिक्रेट प्लेस आहे कपडे धुण्याची.
इथं आपण पोहू पण शकतो.
सर्व बायका इथे येतात कपडे धुण्यासाठी. आणि इकडे आहेत भाईजेवाडी, पाहू शकता आमच्या गावातील भाईजेवाडी.
आंघोळ पण करू शकतो.
आणि इकडे बारक्या भाईजी यांचं घर आहे, त्याला दाखवतो. गाई गुरु इथेच गोठा आहे.
बारके भाईजी यांचं घर आहे, पाहू शकता. लोक काय करलं, कुठे गेले सिद्धू ना? पाहू शकता बैल इकडे काला आहे.
चितार.
अगं या बैलाचं नाव काय?
Headphone, headphone.
Headphone. अरे हेडफोन हा कोण आहे? कोण?
चित्र.
हा चितार.
चित्तर. हेडफोन ना ह्याचं डेंजर हेडफोन आहे.
हेडफोन.
आणि हा कोण? चित्तार.
हा.
तिकडे कोण आहे?
हाय, त्याचं नाव नाही.
तर चला, हा बंद कर बंद कर बंद कर.
चला.
सिस्टमॅटिक दरवाजा आहे. इकडे बैल आहे की गाय आहे या साईडला? बैल आहे आपण. हा हा गावठीच आहे ना, यांचाच आहे ना? Okay okay. तर तीन बैल आहेत, घरच्याच गाईचे आहेत. आणि इकडे वासरू पण आहे ना. चला वासरू बघूया काय करते. खुलजा सिम सिम. चला चल. अरे वा, ही गाय इकडे आहे, जर्सी गाय. आता बहुतेक गुरं कोण नाही ठेवत. आता जेवढी गुरं आहेत तेवढी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत. पुढे भविष्यात गुरं असतील का माहीत नाही, त्यामुळे बघून घ्या गायी कशा प्रकारे आहेत. कारण गावात पुन्हा असा गोठा पाहायला मिळणार नाही. आता बहुतेक गाई गुरं विकलेले आहेत माणसांनी, त्यामुळे जर्सी गाय इथे पाहायला मिळत आहे. पाहू शकता जर्सी गाय. मारते काय रे?
नाही.
नाही मारत. नमस्कार. इकडे पाडा आहे ना? पाडा आहे क्या?
पाडे.
पाडी आहे. पाहू शकता. हात लाव, हात लाव. उठली उठली. हात लाव, हात लाव. संचित हात लाव, संचित. हा नमस्कार. आलो काय पोरांना घेऊन आलो गुरा बघायला. पाहू शकता इकडे आले. नमस्कार. आता आलो. बैलाचं नाव काय?
सुंदर सुंदर.
सुंदर बैल आपल्याला पाहायला मिळणार आहे.
छोटा सुंदर.
बैलाचंच नाव सुंदर आहे. ए कोंबडी बघा, कोंबडी चावले. संचित, अरे कुठे आहे बैल?
इकडं.
इकडे.
सुंदर बैल पाहण्यासाठी आपण जात आहोत. भाईजावाडीतील विकास भाईजे आहे, त्यांचा बैल आहे सुंदर. हा त्यांचा गोठा आहे ना? हे थांब थोडीशी, थांब थांब, हे आवाज करू नका. डेंजर रे.
शंकर सारखा आहे.
पाहू शकता जर्सी बैल आहे, शर्यतीतला बैल आहे. बैलगाड्या शर्यत, नांगरणी शर्यत. हा बैल गाजवतो. सुंदर बैल. हा हा.
5 नंबर मारले. 2024 ला 5 नंबर मारले.
ए सर्वेश मारतो,
मारतो जरा गुस्सा.
मारतोय, साईडला मारतो.
म्हणजे
तर चला, अशा प्रकारे आमच्या वाडीतील शर्यतीतला बैल पाहायला मिळत आहे. सुंदर शर्यतीतला बैल आहे सुंदर. दरवाजा लावून घेऊया.
नाही कडी नव्हती.
कडे असू द्या आता, चल शॉर्टकट. कोंबडी कुत्री सर्व असतात गावाकडे, गली गलीने वाट आहे. चल सर्वेश, वहिनी बैल दाखवतोय. हे पाहू शकता विकास भाईजी यांचं घर आहे. आता आपण आहोत भाईजेवाडी इथे आणि इकडे हे गावकऱ्यांचं घर आहे. चला दाखवतो, चला. अरे मानस, हा किल्ला कोणाचा आहे रे? हा भारी किल्ला आहे रे. कुणी बनवलाय? तुम्ही बनवलाय? तुझं नाव सांग.
दिनेश भाईजे.
दिनेश भाईजी आहे. आणि इकडे आहे मानस भाईजी.
माणूस आहे.
इकडे किल्ला आहे आणि इकडे पाहायला मिळत आहे विहीर. कोकणातील विहीर पाहू शकता. या ठिकाणी विहीर आहे, पाहू शकता. पाणी पहा किती आहे, स्वच्छ पाणी आहे, कारण ही विहीर चालू आहे. घरी घरी नळ आहेत तरी सुद्धा विहिरीचा वापर होतो, त्यामुळे पाणी पाहू शकता सुंदर आहे.
हो,
इकडे पाहू शकता जॅकी आहेत, धोंड्या भाईजे. नमस्कार, हॅलो, काय जॅकी आहेत, धोंड्या भाईजे, त्यांचे आपण बैल पाहणार आहोत.
काय कुठे काय करतोय? होय.
आणि इकडे आहेत आबा. आबा काय करताय?
काय नाही, भात कापतोय.
भात कापून झाला आबांचं, पावटे ठोकतायत.
हा, पावटा ठोकतोय आता.
पाहू शकता इकडे खळं आहे.
कुंपण करायची आहे, कुंपण करायची आहे पावट्याला.
काय करायचं आहे? कुंपण करायचे. आता वाजला, जेवायला जा.
हा होय, आता जाणार थोड्या वेळाने.
हां, काकी कुठे आहे?
काकी तिकडे ठोकते, पावटा ठोकते.
हां, तर चला
काय मी आता वीज ना.
पाहू शकता पाण्याची सोय एक नंबर आहे. तर चला आपण जाऊया सर्वेशचे बैल बघायला. चल सर्वेश. या ठिकाणी पाहू शकता कोकणातील कौलारू घरं आहेत, तिकडं गोठा आहे. पाहू शकता इकडे शर्यतीतले बैल आपल्याला पाहायला मिळत आहेत, गावठी. पाहू शकता इकडे काळा बैल आहे आणि तिकडे तांबडा आहे. पाहू शकता सर्वेशचा बैल आहे हा. नाव काय याचं?
शिवा.
हा शिवा आणि तो हा तिकडे कॉकटेल आहे, त्याला तो दाखवतो साईडला.
तो कॉकटेल.
अरे आपण मारतो. हा पाहू शकता कशा प्रकारे आहे.
अशा प्रकारे ही जोडी आहे शिवा आणि कॉकटेल. तर आपल्या पुढील व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळेल. पाहू शकता आता गोठ्यामध्ये आहेत बांधलेले, आराम करतायत, चारा खातायत.
असं वाड्यात नाही आम्हाला नको येते, असं बाहेर असं या.
तर चला रे बाहेर चला चला.
हा, हे कशाला कशाला वाड्यात भरता हे
बरं आले का मामा आलेत, मामा आलेत.
तांबडी सगळी?
नमस्कार.
हा, गेलो तर शेतावर बैल घेऊन
कुठे गेला तो? शेतावर. हा <laughs> बकासूर काय बकासूर.
बकासूर.
हा
आता कशाला आलं तर बैल बघायला काय शूटिंग काढायला?
बैल बघायला, शूटिंग करायला.
या बा तू बा मा खरोखर नातू आहेत ना.
<laughs>
काय बाकी
काय बाकी मस्त झाली दिवाळी सुरुवात?
दिवाळीच चाललंय.
भात कापणी झाली काय?
भात कापणी झाले, पेंडा बिडला, ढोरांचे वनवास झाले.
हा बरोबर झाले.
मग काय करणार आम्ही?
हा
शेताचं कोण देणार आहे? नाही.
बरोबर बरोबर. इकडे नारळीच्या बागेतील विहीर आहे, पाहू शकता कोकणातील विहीर. तिथे एक किल्ला होता दिनेशचा आणि इथे आहे सर्वेशचा किल्ला. पाहू शकता कशा प्रकारे एक नंबर किल्ला बनवले आहे. मावळी पाहू शकता, पायऱ्या पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराज पाहू शकता कशा प्रकारे आहे. तर मित्रांनो आताच आपण खालची भाईजीवाडी इथे जाऊन आलो आहोत आणि गाई गुरे आणि बैल वगैरे बघून आलो आहोत. आणि आता आपण जात आहोत, किल्लेसुद्धा आपण पाहिलेले आहेत, मस्त किल्ले होते ना, छान छान मुलांनी किल्ले बनवले होते.
हा.
आणि आता आपण जात आहोत खालची वाडीत, म्हणजे नितीन दादा आहे, नितीन घडशी यांच्या घरी म्हशी आहेत, त्या पाहूया. तर चला आपल्यासोबत आता जॉईन झाला आहे स्वस्तिक. स्वस्तिक हाय कर. आता आपल्यासोबत स्वस्तिक येणार आहे. तर चला आपण जाऊया म्हशी पाहण्यासाठी. आता आपण जस्ट आलो आहोत, पाहू शकता या रोडच्या पलीकडे खालची गडशीवाडी, इकडे आहे वरची गडशीवाडी, मधली वाडी म्हणतात, तिथे आपण जस्ट जाणार आहोत म्हशी पाहण्यासाठी. तर चला चला. इकडे पाहू शकता आगरे यांचं घर आहे. कोणचं घर आहे? युग आगरे ना. चला गल्ली गल्ली इकडे आपण जात आहोत पाहण्यासाठी.
ही बघा गाईज, हिरो होंडा बाईक आहे. चला नाही मग काय बाटा अलग इथं.
हिरो होंडा नाही, हिरो आहे.
तर आता म्हैस बघायला जायचंय.
म्हशी बघायला. कुत्रे बेकार
आता जस्ट आलो आहोत मधली वाडी इथे, पाहू शकता
तो कुत्रे बेकार तिथं,
कशा प्रकारे अंगणं आहेत, सारवलेली अंगणं वगैरे झालेली आहेत. तर चला, हे कुत्रे आहेत ना इकडं.
कुत्रे बेकार ते.
इकडे पाहू शकता म्हैशीला पेंडा वगैरे आहे, चारा वगैरे आहे पाहू शकता. आणि इकडे घर आहे नितीन दादाचं, इकडे अथर्वचं आहे. तर फायनल आपण आलो आहोत खालच्या मधल्या वाडीमध्ये नितीन गडसे आहेत त्यांच्या इथे पाहू शकता गोठा आहे, आतमध्ये म्हशीसुद्धा आहे.
ती बघ, ही म्हैस बेकार आहे.
काय ना करत, काय ना करत.
ती बघ, चल.
हे मारते काय रे?
शहरातली आहे.
चल शर्यतील म्हशी कुठे पळतात तुम्ही पाहू शकता.
मग इथं हा शहरातली.
हात लाव, हात लाव, मारत नाही.
ही कुठली जातीची?
सुरती.
ही सुरती जातीची म्हैस आहे. आणि तिकडे मोरा, ती मोरा जात ना, ती मुरा जात.
हा, ती मुरा मुरा हे मुरा.
आणि इकडे एक ही मुरा जातीची म्हैस आहे आणि ही
हे आता क्रॉस झालेले आहे सुरतीची.
सुरतीची क्रॉस आणि ही गुराची पाहू शकता.
हे मुराचे.
आणि इकडे आहेत ड्रायव्हर काका आहेत. नमस्कार. कुठल्या कुठल्या जातीच्या आहेत तुमच्या म्हशी म्हणालात?
सुरती आणि ही मुरा दोन.
सुरती, मुरा, अशा प्रकारे म्हशी आहेत पाहू शकता.
जायचे अजून.
हा यांचा इथे गोठा आहे. तर किती वाजता घ्यायला चरायला?
चरायला सकाळी 8 वाजता, 12 वाजता.
सकाळी 8 वाजता. आणि आणलं कधी? 12 वाजता आहे ना. अशा प्रकारे सकाळी संध्याकाळी घेऊन जा.
मारते.
बाबा नाका हाय.
आहे
पडलं.
आपल्या गावात अजून कोणत्या म्हशी आहेत काय?
भाईजे, प्रकाश भाईजे,
भाईजे, प्रकाश भाईजे यांच्या आहेत. अजून तिकडे ब्राह्मणवाडीत संजय पोंक्षे यांच्या म्हशी आहेत.
संजय पोंक्षे, सुरेश पोंक्षे,
म्हणजे आपल्या गावात म्हशीवाले आहेत व्यवसाय करणारे.
मंग्या मांडवकर,
हा, खूप आहेत म्हैशी.
मंगेश मांडवकर यांची म्हैस आहे.
हा, मग काय म्हणतो?
त्यांच्याकडे होते ते विकल्या ना.
अशा प्रकारे यांचा व्यवसाय आहे पाहू शकता.
ते बघ, ती मारत नाही. ती तिकडची कोपऱ्यातली
मिस्त्री मिस्त्री
नाही, त्यांच्याकडे होते ते विकल्या.
मारते.
मिस्त्री
मिस्त्री म्हणजे सुधाकर मिस्त्री.
हा,
परत दुसरा कोण आहे?
हाय.
भोरवाडीत आहे विश्राम भोर.
विश्राम भुवड, संजय भुवड, वसंत शिगवण. अशा प्रकारे आमच्या गावामध्ये म्हशी यांचा धंदा केला जातो पाहू शकता. म्हैस पालन व्यवसाय केला जातो. प्रकाश गडसे आहेत. तर धन्यवाद माहिती सांगितल्याबद्दल. तर फायनली मित्रांनो आताच आपण भाईजेवाडी फिरून आलो आहोत. गाई गुरे बैल वगैरे बघून आलेलो आहोत आणि खालच्या वाडीमध्ये सुद्धा गेलो आहोत. म्हैस पालन कशाप्रकारे करतात ते सुद्धा पाहिलं आहे. प्रकाश गडसे आहेत, त्यांच्याकडे म्हशी पालन केले जाते ते सुद्धा पाहिले आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन बटन देखील दाबा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुन्हा भेटू कोकणातील अशाच भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. तोपर्यंत bye.
Bye bye.
स्वस्तिक बाय कर, बाय.